नमस्कार, मी निलिमा तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर हा ब्लॉग आहे दिवाळीचा ब्लॉग. दिवाळी म्हटले की साफसफाई आलीच. तर कितीही म्हटलं आधीपासून साफसफाई करून ठेवावी तर होत नाही. तर पडदे वगैरे काढले होते, त्यानंतर मग स्लायडिंग वगैरे मधून मधून पुसतो, पण त्यानंतर धूळ वगैरे खूप जास्त असते. आणि दिवाळीच्या वेळी आदल्या दिवशी साफसफाई करायला सुरुवात केली होती थोडीफार. आणि त्यानंतर मग गॅलरी वगैरे सगळं धुवून काढलं आणि त्यानंतर स्लायडिंग वगैरे पुसून काढला. सगळे पडदे मला साफ करायचे होते, पण यावेळेस ते काही जमलं नाही. त्यानंतर मग दिवाळी म्हटलं की लाईटिंग ऐन वेळेला म्हणजे आधी शोधून ठेवणार असं विचार केला होता, पण दरवेळेला आदल्या दिवशीच शोधाशोधी चालू होते आणि मग माझी अशी गडबड होते. पण त्यामध्ये एका ठिकाणी ठेवल्यामुळे ते सापडले लगेच. आणि त्यानंतर आजच्या दिवशी सगळी साफसफाई आणि जे आहे कंदील वगैरे लावून घ्यायचं होतं, कारण दुसऱ्या दिवशी होती धनत्रयोदशी. तर इथे सगळी साफसफाई वगैरे चालू आहे. स्लायडिंग साफ केल्यानंतर खूप स्वच्छ असं वाटतं. आणि लहानपणापासूनच सगळ्यांना असं, काही जणांना असं फोबिया असतो की सगळीकडे साफ असलं पाहिजे किंवा हे, आणि साफ नसेल तर मग चिडचिड वगैरे होते. तर इकडे कंदील लावण्याची तयारी वगैरे चालू आहे. आणि कंदील आम्ही उल्हासनगरवरूनच घेतला होता. उल्हासनगर मार्केट आमच्यापासून जवळ आहे, तिथे दिवाळीच्या किंवा अशा साध्या वस्तू वगैरे चांगल्या मिळतात. त्यानंतर मग धनत्रयोदशीच्या दिवशी मी रांगोळी काढायला घेतली आणि साफसफाई वगैरे झाल्यामुळे जरा बरं वाटत होतं. तर इथे जी आहे रांगोळी पटकन काढायची होती आणि धनत्रयोदशी म्हटल्यानंतर काय काढावं असं सुचत नव्हतं. पहिल्यांदा मी सहज रांगोळी खूप सुंदर वगैरे सुचायची पण आणि पटकन काढून पण व्हायची, पण आता खूप विचार करावा लागतो रांगोळी काढायला, कारण की तेवढा वेळ पण नसतो आणि थोड्या कमी वेळामध्ये चांगलीशी रांगोळी काढायची होती. तर मी अशी छान सुंदरशी असे खूप सारे इमेजेस वगैरे बघितलं आणि एखादी रेफरन्स इमेज हे करून मग मी रांगोळी काढायला घेतली आणि थोड्या वेळामध्ये चांगली रांगोळी काढली. आणि त्यानंतर मग धनत्रयोदशी वगैरे होती आणि दिवाळीचा फराळ वगैरे. शक्यतो मला जास्त फराळ येत नाही, म्हणजे साधारण चिवडा किंवा चकली असं बनवते, पण बाकी सर्व फराळ हा सासूबाईच बनवतात शक्यतो.
त्यानंतर घरी धनत्रयोदशीची पूजा होती, तर पूजा वगैरे झाली आणि त्यानंतर नैवेद्य वगैरे दाखवला. तर मी निलिमा तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आज आहे धनत्रयोदशी. धनत्रयोदशीच्या दिवशी पूजा वगैरे सगळी झालेली आहे, ब्लॉगमध्ये बघितलं आहे आणि छोटीशी रांगोळी काढली. इकडे सगळा पसारा दिसतोय, कारण की किती आवरलं तरी वेळ पुरतच नाही आहे, त्यामुळे थोडासा पसारा आहे. अजूनही साफसफाई बाकी आहे किचनची वगैरे, पण थोडीफार जेवढी झालेली आहे तेवढी ठीक आहे, कारण की एकाच वेळी सगळी कामं होतच नसतात. आणि आता मी जेवण वगैरे बनवून झालेलं आहे. त्यानंतर आम्ही गॅलरीमध्ये कंदील लावलेला आहे, तो कुठे लावलेला आहे ते मी तुम्हाला शेअर करते. त्याचबरोबर तुम्हाला सर्वांना दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. हॅपी दिवाळी. त्यानंतर थोडा वेळ वेळ मिळाल्यानंतर लगेच किचनची साफसफाई करायला घेतली आणि किचनची साफसफाई बऱ्यापैकी 2 ट्रे वगैरे किचनचे पुसून झाले होते, पण थोडीफार साफसफाई बाकी होती, त्यामुळे म्हटलं की आजच साफसफाई करून टाकू, कारण की परत वेळ मिळत नाही आणि दिवाळीच्या दिवशी सुट्टी असली तरीसुद्धा सगळा पूर्ण वेळ कामामध्ये जातो. आणि थोडाफार फराळ वगैरे पण बनवायचा होता, म्हणजे चकली वगैरे बनवायची बाकी होती. मध्ये दिवस होते तर ते त्याच्यामध्ये सुट्टीच्या ह्याच्यामध्ये काही ना काहीतरी कामं होते, त्यामुळे सगळं राहून गेलं होतं. आणि यावेळेस जे सणवार आहेत ते पटापट आले होते. आणि दरवर्षीप्रमाणे चकली बनवायला घेतली आणि मागच्या एका ब्लॉगमध्ये 2-3 वर्षापूर्वी पण एक ब्लॉग शेअर केला होता, तर त्याच्यामध्ये मी चकली कशी बनवते ते हे केलं होतं. लहानपणी मी बघितलं होतं की आई चकली बनवताना तिच्या खूप वेळा बिघडायचं वगैरे, काहीतरी प्रमाण वगैरे काहीतरी कमी जास्त झालं तर. आणि त्यावेळेस मोबाईल वगैरे काही अवेलेबल नव्हतं, त्यामुळे कुठली रेसिपी वगैरे बघू शकत नव्हतो. एक रांगोळीचं पुस्तक होतं ते आठवतं आहे मला, त्याच्यामध्ये ठिपक्यांची रांगोळी वगैरे होती. त्यानंतर एक रेसिपीचं पुस्तक पण होतं, तर त्याच्यामध्ये रेसिपी लिहिली वगैरे ती फॉलो करायची. पण तरीसुद्धा प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं किंवा कोणते तांदूळ वापरले किंवा काय वस्तू बाकी जिन्नस कोणत्या वापरला त्याच्यावरती पण बरंच काही डिपेंड असतं. तर इथे मी साधारणतः जे आपण घरी बनवतो बेसन तेच पीठ वापरलं होतं. मागच्या वेळेस मी डाळ्यांचं पीठ वापरलं होतं, पण तांदूळ आणि बेसन पीठ याचं प्रमाण मागच्या एका ब्लॉगमध्ये मी शेअर केलं. त्यानंतर इथे एक एक चकली तळायला सोडलेली आहे आणि ही आमची तळणाची कढई आहे बऱ्याच वर्षापूर्वीची आणि ती बऱ्याच वेळेला वापरतो, कारण की बाकीच्या ह्याच्यामध्ये सवयच नाही राहिली, त्यामुळे ही जास्त वेळा वापरली जाते काही तळण्याचं वगैरे बनवायचं असेल तर. तर इथे मी जी रेसिपी आहे त्याचा ब्लॉग इथे. त्यानंतर दिवाळीचं एक खास आकर्षण असतं म्हणजे ऑफिसमधून मिळालेलं गिफ्ट. तर ते कोणतं काय असेल गिफ्ट याच्याबद्दल मला उत्सुकता होती आणि त्यानंतर याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे मिळाले होते. तर ते आम्ही नंतर मग संध्याकाळी लक्ष्मीपूजन होतं, त्यामुळे लवकर आवरावरीला तयार केली होती. थोड्या वेळापूर्वी मार्केटला जाऊन आले होते आणि छोट्या छोट्या गोष्टी ज्या लागतात त्या घेऊन आले होते. दिवे वगैरे आणायचे बाकी होते, कारण की साधारण 2-3 दिवे प्रकारचे दिवे वगैरे मी आणले होते. त्या पूजेसाठी लागणारे चारी साईडला ठेवायचे दिवे बाकी होते, त्यामुळे ते घेऊन आली.
लक्ष्मीपूजन आहे आणि आज एवढा पाऊस स्टार्ट झाला आहे, खूप जास्त लाईट पण गेली आहे, विजा चमकत आहेत, खूप खूप जास्त जोराचा पाऊस पडतो.
काळोखामध्येच रांगोळी काढायला घेतली. त्यानंतर पार्थाला मदतीला आणि त्याला खूप आवडतं असं देवाचं वगैरे जेव्हा करत असतो तर साधारण बऱ्याच वेळेला सोबतच असतो आणि त्यानंतर मग सांगतो की मम्मा असं नाही असं कर, हा कलर वापर, तो कलर वापर, असं मधून मधून सांगत असतो. तर तो त्याने मोबाईलची टॉर्च वगैरे चालू केली आणि त्यानंतर मग थोडी छोटीशी रांगोळी काढली पाटाची. 6:30चा मुहूर्त होता देवपूजनाचा. तर त्यानंतर मग जे आहे लक्ष्मीपूजनाला सुरुवात झाली. तर साधारण 6:30 ते 8:30पर्यंत लक्ष्मीपूजनाचा मुहूर्त होता, तोच सगळीकडे फॉलो करायचा होता असं होतं. तर इथे जे आहे लक्ष्मीपूजनाला सुरुवात झाली आणि साधारण 1-1.5 तास पाऊस पडल्यानंतर मग थोडं वातावरण शांत झालं आणि नंतर पूजेला वगैरे सुरुवात झाली.
लक्ष्मीपूजन झाल्यानंतर मग नमस्कार वगैरे केला आणि त्यानंतर मग आम्ही जेवलो. अशा प्रकारे दिवाळी चे 4-5 दिवस कसे निघून जातात तेच काय कळत नाही. आणि त्यानंतर मग दुसऱ्या दिवशी साधारण दुपारी किल्ला वगैरे बनवायचा होता, त्याची तयारी वगैरे करायची होती. मागच्या वर्षी पण बनवला होता. तर साधारण म्हणजे असं किल्ला वगैरे बनवल्यानंतर दिवाळी वगैरे वाटते, कारण की आम्ही लहानपणी गावाला राहायचो तेव्हा किल्ला वगैरे दरवर्षी बनवायचो. तर त्याप्रमाणे तयारी वगैरे करायची होती. आणि दुसऱ्या दिवशी जे आहे एक दिवस ऑफिस होता आणि त्यानंतर सुट्टी होती 2 दिवस, म्हणून मग किल्ला बनवायचं ठरवलं होतं.
नुसतं हे टाकलं तरी चालेल अजून. हा, चालेल, हे लाव हा. पाणी घे त्यात.
ते तिकडे नको लक्ष देऊ फार.
चांगला उरलंच आहे ते.
बोललं का? मग ठीक आहे. तिकडे कुबेराला लाव फक्त बस. हा ते बघ, हे येतं. हा हा, कुबेर देवता चालेल, वर लाव चालेल. ते कुबेर देवता आहे आपले. घे ना अजून काय तर त्यातून.
हा, आहे.
तांब्याला कलशला लावला.
हो.
पाच ठिकाणी लाव फक्त बस. तीन झाले, चार झाले, कलश एक लाव, पाच बस.
आले जो
चालेल पप्पांना.
पप्पा.
हा, लावलं, त्याच बोटाने लावलं रे.
अरे पप्पा, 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 पप्पा.
मी चालू ठेवले पाच थांब.
हे पहिले टाक गणपती, सरस्वती आणि गणपती आपले कुलदैवता आणि बाकीचे दैवत आहेत.
आम्ही आंघोळीचं लावले.
इकडे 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 सुरुवात कर. उलटी कशी आदन आदन करते सुरुवात.
हा, ठीक, कळालं मला. कळालं रे, कळालं. कळालं बोललो ना मला. गडबड गडबड करत राहतो.
इकडे लक्ष्मीला लाव.
तू चालूच नाही वाटतं विचार कर.
हळू हळू हळू. ते काय आहे, अलगद आहे, ह्याच्यावर घावावर आहे ना, सावकाश कर. तिथे लक्ष्मीला लाव तिथे. अशी व्हायला तरी चालेल वरतून तिथं पायाजवळ. हां, वर व्हायला तरी चालेल, असं काही नाही. आणि तिकडे बघ, गुलाबाच्या खाली पण व्हा. हां, पैसे गुलाबाच्या खाली लक्ष्मी मागे बघ. हां, ते श्रीयंत्र, श्रीयंत्र येते त्या झाडूला. आजची लक्ष्मी खरी ती आहे. आणि दिव्याची पूजा करायची आहे. हा, चालेल तिथं ठेवलं तर. हे नाही, फुलवा.
हे बघ, गोकर्णाचं फुल आहे. तिथे त्याच्यावर ठेवलं लागेल. गोकर्णाचं फुल आहे. गोकर्णा, लक्ष्मी कुठे? गोकर्णा. लक्ष्मी कुठे आहे? लक्ष्मी तिकडे.
ओम जय लक्ष्मी माता. रूप.
त्यानंतर किल्ला बनवून झाला होता आणि किल्ल्याला वरती जे आहे डेकोरेट करायचं होतं, भिंती वगैरे दाखवायच्या होत्या. त्यासाठी मग कार्डबोर्ड बोर्ड पेपर आणि त्याच्यावरती असं ग्रे कलरने कलर करायचा होता. तर पार्थला कलरिंग आवडतं, त्यामुळे त्याने पण थोडीफार हेल्प केली आणि त्यानंतर मग आम्ही किल्ला वगैरे बनवला. त्यानंतर महाराजांची मूर्ती आणि जे सैनिक होते त्याचे पण मी मागच्या वर्षी आणले होते, तर तेच वापरले होते. तर पुढच्या एका.